साठी तुम्हाला स्वतःलाच लढावं लागेल. तसं साईडला टोळक्याने उभा राहून चालणार नाही. जोपर्यंत असे साईडने टोळक्याने उभा राहतात ना ते नेत्यांच्या भोवती, आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी नेत्याचे पोरं असतात ना, कुठं फिरतात ते, कसल्या गाड्यांमध्ये तुम्हाला दिसत नाहीत का? त्या गाड्यामध्ये फिरतात आणि भाऊच्या बड्डेचे स्टेटस तुमच्या गावातल्या ग्रुपवर तुम्ही सोडत हिंडणारे पोरं आहेत. आणि तुमच्यावर ही बेकारीची अवस्था आली. दिवाळीच्या दिवशी तुम्हाला इथं बसण्याची वेळ आली. जानेवारीपासून पोरांचे पगार नाहीत. मी काल म्हणलं 264 प्रशिक्षणार्थी आहेत माझ्या तालुक्यामध्ये, की सगळ्याचे सगळे मी प्रत्येकाला फोन केला स्वतः, पोरांकडे पैसेच नाहीत. त्यांना म्हणलं मी देतो, ते म्हणले सर तुम्ही किती दिवस देणार आहेत? मग काय कसे येणार ते मुलं? सरकारने तुम्हाला अगोदर तुमचा खिसा मोकळा केला, घरच्या लोकांनी तुम्हाला दूर केलं. कशामुळं? कारण तुम्ही कमावते नव्हता, जानेवारीपासून तुमचं पेमेंट आलं नव्हतं. आणि त्याचा एकंदरीत परिणाम काय झाला की तुमची इथं येण्याची लायकी पण नाही ठेवली या पोरांची. कसे येणार आहेत मुलं इथं? आपण त्यांच्यावर नाराज होतो की पोरं आले नाहीत. पोरांकडे खायला नाही, खायला आज ते पोरं येऊ शकत नाहीत. तुमच्या सिस्टमवर कशावर त्यांचा विश्वासही नाही. आणि असा सिस्टम छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात मध्ये ज्यावेळेस लोकशाही राज्य आलंय त्यावेळेस आपण बनवलाय आणि जनतेला आपण मूर्ख बनवतोय आणि तरुण वर्ग सगळा मूर्ख बनतोय. आणि तरी पण ज्यांना कळतंय, जे इंटेलेक्च्युअल आहेत ते पण गप्प येतं, सगळे गप्प आहेत. जर तुम्हाला यांना रोजगार द्यायचाच नव्हता तर मग सुरुवातीला तुम्ही ही योजना काढलीच कशाला? 10,000, 8,000, 6,000, 10वी 12वी ग्रॅज्युएशन 5च मिनिटात झालं. महत्वाचं आहे हे ज्यावेळेस तुम्ही केलं, सरासरी 6,000, 8,000, 10,000 तुम्ही पेमेंट दिलं, 1,72,000 लोकांना पेमेंट दिलंय, बरोबर आहे? त्यासाठी आतापर्यंत 11 महिन्याचा खर्च किती होतोय कधी कोणी बेरीज केली का? 1500 कोटी रुपये आपल्या टॅक्सच्या पैशातले, शासनाच्या निधीमधले सगळे खर्च होऊन गेले भाऊ. 1500 कोटी गेलेत, तुला तपासायला लागा ना. हा मग जाना वडापाव खाऊन ये ना, आमचं कशाला बंद करतोय? 350 किलोमीटर वरून आलो. हा मग आता काय करायचं, आम्ही जायचं वापस? चला तुम्ही साहेबांचा आहे. Okay okay okay. ही तरुण
या इकडे सगळे जवळ या. आले का सगळेजण? हो का? मी तुम्हाला क्लिअर सांगतो, माझी भूमिका तुम्हाला सर्वांना क्लिअर सांगतो, ऐकायला. दादा कुठे? आत्ता दादा कुठे आहेत? एक मिनिट. हो का?
आम्हाला बसायचंय पण बसाई ना, तुम्हाला बसायचंय तर तुम्ही उभा टाकला.
सगळ्यात हो, जाऊ दे त्यांना. नाही नाही, असं बाकी.
ए भावानो, बसा ना.
हॅलो, सगळ्यांना ऐकायला येते का माझं बरोबर? एक मिनिट, ऐकायला येते का? सगळ्यात पहिली गोष्ट, आज या ठिकाणी आंदोलन जे होऊ पाहतंय, सकाळपासून आपण या ठिकाणी आहोत, सकाळपासून या ठिकाणी बसलोय, पण ह्या ठिकाणीची परिस्थिती पाहता ना एकनाथ शिंदे साहेबांची भेट होते ना शिंदे साहेबांचे चिरंजीवची भेट होते. ते दोन्ही या ठिकाणी आजच्या घडीला उपलब्ध नाही आहेत, ते मंगळवारपर्यंत उपलब्ध आहेत. कधीपर्यंत? आज वार कुठला आहे? बरोबर. हा मग ठीक आहे ना, ते एक मिनिट. मग एक काम करा, माझी परिस्थिती मी तुम्हाला पहिल्या त्या दिवशी साहेबांनी जेव्हा तारीख डिक्लेअर केली होती त्यावेळेस मी सांगितलेले आहे की मी 19 तारखेला फक्त दुपारी 1:30 वाजेपर्यंत थांब. त्याचे नाव, एक मिनिट ऐका, आम्ही कोण, मी थांबणार नाही बरं का, मी जाणार आहे लगेच, पण तुम्ही नावं तयार करा, दुसऱ्या मिनिटामध्ये नावं तयार करा, ते साहेबांना आपण नावं देऊ, बाकीचे कोण थांबणार नाही आहेत त्यांचा विषय बाजूला राहील, ठीक आहे. जे थांबणार आहेत ते नावं तेवढे द्या लगेच. हो दादा, उभारून नाव घ्या तुम्ही, कोण कोण थांबणार आहे घ्या नावं त्यांच्याकडे.
हे बघा, मी सांगतो स्पष्ट तुम्हाला, ऐका. ज्याला आंदोलनाला थांबायचंय त्यांनी यादी करा आणि थांबायच्या नंतर आपल्याला पोलीस प्रशासनाची मदत भेटते का, परमिशन भेटते का, तरच थांबायला जमल, नाही तर तुम्हाला तसं थांबता येणार नाही, ध्यानात ठेवा.
नाही, नाव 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 तर तयार करू दे,
नाव बी घेतले तुमचे तरी बी तुम्हाला परमिशन घ्यावं लागत नाही, ध्यानात ठेवा पहिली गोष्ट. आलं का लक्षात? त्यांची परवानगी घ्यावं लागत असते.
तुम्ही नावं तर तयार करा हो. नाव तुम्ही किती नाव थांबणार आहे ते सांगा आजपासून.
नाव तयार करा आधी, आणि परमिशन भेटली नाही तर थांबू नका, हात जोडून माझी विनंती आहे सगळ्यांना. माझा शब्द तुम्ही माणसाले सर असे का बोलतायत? आलं का लक्षात? कारण तुमची लढाई तुम्हालाच लढावं लागणार आहे. आलं का लक्षात सगळ्यांच्या?
लेकरं बाळ सोडून उपोषणाला कसं बसणार आम्ही? घरी काय सांगितलंय?
मग तेच म्हणतोय मी तुम्हाला. मी काय सांगायचोय, सणाचे दिवस आहेत, सुट्ट्या आहेत.
होतं ना.
बर, मी एक निर्णय घेऊ का? हो दादा, एक एक मिनिट, एक हो एक एक मिनिट, एक मिनिट दामा, एक मिनिट दादा, दादा एक मिनिट. हो माऊली, मी एक निर्णय घेऊ का? हो निर्णय घेऊ का दादा? हो एक निर्णय घेऊ का मी? धुळेकर, हो दादा घेऊ का निर्णय? धुळेकर, ओ बुलढाणा, नांदेड, ओ पाटील साहेब, ओ एक ताई, एक एक मिनिट ताई, एक मिनिट, एक मिनिट. कुठं काय म्हणला? अहो ताई, तुम्ही इथून निघाले दुसऱ्या मिनिटात गाडी घालतात तुम्हाला. एक मिनिट थांबा, एक मिनिट. हो थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट. अहो ताई एक मिनिट, हो ऐका ना, तुम्ही इथून गाडीत बसला दुसऱ्या मिनिटात गाडीत बसतात तुम्हाला, आणि तुम्हाला इथून बुलढाण्याला सोडतील, नांदेडला सोडतील आणि ह्याला अकोल्याला सोडतील. हो गुरुजन चालक कुठे आहे इथं? गुरुजन चालक सर कुठे आहेत? सर मला सांगा, हे ताई म्हणतात जाऊ तिकडं, इथून दुसऱ्या मिनिटामध्ये साहेब पुढे उभारतील.
उगाच तुमचा तमाशा आणि आमचा तमाशा तो करण्यात काय अर्थ नाही. एक मिनिट. ओ ओ मी निर्णय घेऊ का पाटील साहेब?
एक वेळेस आदरणीय बाबाचं बी ऐका, काय तर त्यांचं ऐकून घेऊ.
हो का दादा? हो, हे दादा कुठे आहेत? हो का दादा? आपल्याला इथून 10-15 मिनिट गेले ना, रस्त्याने चालत निघालो तर दुसऱ्या मिनिटात गाडीत बसतात ते पोलीस. परवा कसं बसले तसं सेम. आणि मग हे जे चांगले मुलं आहेत ह्या कोपऱ्यावरून त्या कोपऱ्यावर आणि त्या कोपऱ्यावरून त्या कोपऱ्यावर, ही पद्धत आपल्याकडे करणार ते कोणाच कोणाला ताळमेळ लागत नाही. संध्याकाळी 3 वाजले तरी तुम्हाला घावणार नाहीत पोरं, संध्याकाळी 3 वाजले तरी घावणार नाहीत. ऐकू येते का? अहो पोलीस गाडीत बसून घेऊन जातात तो लोक. तुम्ही होता का गेल्या वेळेस? तुम्ही गेल्या वेळेस होता का मंत्रालयात? तुम्ही होता का? काय केलं माहिती आहे तुम्हाला त्या दिवशी? काय केलं?
नाही, पण आपण परवानगी घेऊन करू शकतो.
अहो दादा, परवानगी घेतल्यानंतर रस्त्याने चालू शकत नाही इथं.
मग नंतर आता हे झाल्याच्या नंतर बाबा आता नेते आणि हे जे अधिकारी कर्मचारी त्यांना का त्यांची सजा भेटेल
एक मिनिट मी ऐका, ह्याला पर्याय मार्ग सांग. अहो मी तुम्हाला काय म्हणतोय, हेच आपलं चुकीचं आहे. आता सध्या जो निर्णय आहे तो निर्णय आपल्याला घ्यायचा असेल,
आपण प्रामाणिकपणे जर त्यांच्या कायद्यानुसार जर करत असतो तर काय अडचणच नाही ना यायला पाहिजे.
ओ निर्णय घेऊ का? हो का? माझी पाटील साहेबाला विनंती आहे की पाटील साहेबांनी आतापर्यंत आपल्याला खूप सहकार्य केलंय. ठीक आहे पाटील साहेब, मी तुमचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो. फक्त पहिला माझी आपल्याला विनंती आहे की आता सध्याचे जर घडलं बघितलं, इथून निघायचं म्हटलं तर हे पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून गाडीत बसवतील, एक त्या नाक्याला सोडतील, एक त्या नाक्याला सोडतील, एक त्या नाक्याला सोडतील. रातभर चिवरा गोळा करून पोरं गोळा करायला लागतील मला. मी गेल्या वेळेस तो अनुभव खाल्लेला आहे, तो अनुभव मला आता द्यायचा नाही. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, मी माझा एक निर्णय सांगतो. आंदोलन जर साहेब करत असेल तर एकदा स्टार्ट झालं तर GR निघत नाही तोवर उठणे भानगड नाही. तसं असेल तर आंदोलन करायचं, अन्यथा आंदोलन करायचं नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, GR एकदा निघू दे, 2 दिवस निघू दे, 3 दिवस निघू दे, 4 दिवस निघू दे, ती यंत्रणा लावून आपल्याला ते आंदोलन करावं लागेल. तशी परवानगी आपल्याला नियोजन करावं लागेल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे आंदोलन करणार आहे त्या ठिकाणी पाणी आणि त्या आलेल्या माणसाची जेवणाची व्यवस्था आपल्याला नेतृत्व म्हणून करावंच लागेल. पहिली गोष्ट, ह्या ठिकाणी कुठेही करू आपण जगाच्या पाठीवर, हे जगाच्या पाठीवर कुठेही मुलं येतील, घरात नेताना डबा घेऊन येऊ शकत नाहीत, पण ह्या मुलांच्यासाठी आपल्याला साहेब हे करावं लागेल. मी माझा एक निर्णय सांगतो, मी 12 तारीख झाली, आम्ही दोघं आता एकत्रच आहोत. पाटील साहेब तुम्ही आता सर्वांना आव्हान करा, जे सभासद लिस्ट आहे ती सभासद असेल, त्यानंतर जे लोक बाकीचे आहेत ते नाही झाले ते सभासद, या सगळ्यांनी उद्याच्याला मी उद्या नाशिकला जातो, उद्या परवा 2 दिवस सुट्टी आहे, सलग येताना सगळ्यांनी भगवा ड्रेसची तयारी ठेवायची. कुंभमेळ्याच्या अगोदर नाशिकमध्ये गोदावरीमध्ये आंघोळ करायचं, जवळपर्यंत GR निघत नाही तोवर बतूर त्या ठिकाणी अमर उपोषण करायचं. थोडाफार त्रास झाला असेल किंवा बाकीची गोष्ट, हा माझं वैयक्तिक मत आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे. नाही, तारीख लगेच, वेळ नाही, वेळ नाही. कारण ऐका, ज्यांना शक्य होत नाही, ऐका सांगतो पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, आपण स्वतः, तुम्हाला माझी विनंती आहे, पुढल्या महिन्यात लगे नाही केले तुम्ही 4 महिने झालं सातत्यपूर्वक करताय. माझी आपल्याला विनंती आहे, थोडा वेळ 2 वेळ 4 दिवस तुम्ही तिकडे द्या, पूर्ण वेळ आम्हाला त्या ठिकाणी देण्यासाठी तुम्ही 100% प्रयत्न करणं गरजेचं आहे. नाही तर पुन्हा ना मेसेज जाईल की बाबा वेगळे आहेत आणि पाटील साहेब वेगळे आहेत, असली काही भानगड होणार नाही. जवळपासून GR निघत नाही हे तुकाराम महाराज आणि पाटील साहेब तुमच्या सोबत असेल, हा माझा शब्द आहे. पण सरकारकडून प्रशासकाकडून, सरकारकडून प्रशासकाकडून जेवढे मंडळी आता इथं आलेत, ज्यांना शक्य झालं नाही, जे इथं येऊ शकत नाहीत, त्याबद्दल मी नाराज होणार नाही. माझं पहिला ऐका सर्वांनी, धुळेने हात वर करा, धुळेने, नाशिक पासून धुळे जवळ आहे, बरोबर? नाशिक, जळगावकर हात वरती करा आणि नंदुरबार, ह्या 4 जिल्ह्यावर मी टार्गेट करतो फक्त. किती? ह्या 4 जिल्ह्यातले मंडळी आतापर्यंतच्या आंदोलनामध्ये नाहीत. ह्या 4 जिल्ह्यामधले जे सभासद आहेत, 1500 1500 आकडा प्लस आहे, त्या मंडळींना घेऊन 3000 प्लस मध्ये ते आंदोलन चालू करू. तुम्हाला जर शक्य झालं तर भगवा ड्रेस घालून यायचा. कुंभमेळ्याच्या अगोदर लाखो भाविक, लाखो भाविक, लाखो महाराज त्या कुंभमेळ्यामध्ये आंघोळ करून त्यांचं शरीर पवित्र होतंय, त्यांच्या मागची साडेसाती जाती. मग आम्हीची साडेसाती संपला त्यामध्ये आंघोळ करून उपोषणाला बसायला काय अडचण आहे? मग ती परवानगी मागू. आचारसंहिते अगोदर करू ना महाराज, नाही लागत. 5 तारखेला आचारसंहिता पुढे आहे, उद्या चालू करू ना आपण आंदोलन. उद्याच्या उद्या मी पाटील साहेब, पण बरोबर आहे का, काय चुकीचं वाटतंय? आणि त्यानंतर जे मला 100% विश्वास आहे पाटील साहेब पण तुम्ही त्या ठिकाणी असणार, त्यात काही विषयच नाही. फक्त माझी आपल्याला विनंती आहे, माझी कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि एकदा आंदोलन चालू झालं मी माघार घेणार नाही. मी सांगलीमध्ये घेतलं, का घेतलं? विनंतीपूर्वक घेतलं. त्या ठिकाणी जास्त गर्दीची गरज नाही, दिखावा दाखवायची गरज नाही, एका ठिकाणी निवांत बसणे, बरोबर. 26 तारखेला सुट्टी आहे, किती तारखेला? हा, ते 26 तारखेला सुट्टी आहे. मग 26 ला घ्यायचं, 27 ला घ्यायचं, 28, 29 तारीख नाही, 26, 27, 28 ह्याच्यामध्ये एक तारीख फिक्स या ठिकाणी केली जाईल.
5 तारखेला, 5 तारखेला. हा बोला.
आता बाबा झालं का तुमचं?
हा तुम्ही बोला. हॅलो
हो का?
हॅलो,
हा, त्याच्यासाठीच आता मी बोलणार आहे.
हो हा बोला. हा तुम्ही बोला.
आता सर्व प्रशिक्षणार्थ्यांना मला आवाहन करायचंय, एक जण बोलत असताना दुसरा बोलायचा.
मान्य आहे का ते?
आता बाबांनी जी भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेवर आपलं काय मत आहे एकेकानं मांडा. एक प्रातिनिधिक 5 लोकांनी मांडा.
नाही नाही, तुम्ही म्हणा
असणारच ना मॅडम, तुमची भूमिका सांगा.
नाही. हो का? हो, तुम्ही जर म्हणले आता चालत तू एका शिंदे साहेबाकडे जायचं, दुसऱ्या मिनिटात उठा, तिसऱ्या मिनिटात चला, चौथ्या मिनिटात एक त्या कोपऱ्याला भेटा, एक त्या कोपऱ्याला भेटा, एक त्या कोपऱ्याला भेटा. जायचं का शिंदे साहेबांच्याकडे? हो, जायचं का? जायचं का? चालत जायचं का?
बाबा एक एक
एक जण विचारू, एक हो. आता जर आपण म्हणला, हो दादा, नाही नाही ताई, एक मिनिट, नाही ताई, हो ताई, जर तुम्ही म्हणला आता चालत जायचं, दुसऱ्या मिनिटात आम्हाला VIP गाडीमध्ये बसवतात दोघांना. ते म्हणतात बाबा तुम्ही जरा तिथं पुढे चला, हे सगळे बाकीची गाडीमध्ये घेऊन डायरेक्ट मला शिंदे साहेबांच्या बंगल्यामध्ये सोडतो. भाद्रा सरांनी आम्हाला सोडलं, एक टोळी नाक्याला, एक टोल नाक्याला, एक ह्या नाक्याला, रात्री चिबुर वळायचा चिबुरा. जायचं का? जायचं का? बोला लवकर. जायचं मग ठरवा आता का?
तुम्ही बसू नका गाडीत, आम्ही बसत नाही. थोडी मारणार प्रत्येकाला गाडीत.
आता मग आपल्याला आम्हाला गाडी पाहिजे. होता का तुम्ही गेल्या वेळेस? होता का गेल्या वेळेस तुम्ही? हो माऊली बोला, उठा. कोण उघडा?
माझं असं म्हणणं आहे बाबा, आंदोलनाला
अहो दादा, हे तर कमी आहेत माणसं, हे कमी आहेत, त्याच्यापेक्षा डबल माणसं होती.
काय तुमचं मत काय?
24 घंट्याची मुदतवाढ मागू पोलीस प्रशासनाकडनं आणि दिली तर बरं आहे. जरांगे पाटलांना कसं काय एका दिवसाची परवानगी दिली, त्यांना कसं काय मुदतवाढ दिली, मग आपल्याला का नाही का?
हे गोष्ट, हे मुद्दा आहे.
आपल्याला पण मुदतवाढ दिलीच पाहिजे 24 घंट्याची अजून.
करेक्ट.
आणि आता इथं 24 घंटे करतात. मग तुम्हाला पोलीस प्रशासन आपल्यावर अन्याय करता का काय?
बरोबर.
बघू ये. आता तुम्ही परवानगी घ्या, अजून 24 घंट्याची आम्हाला.
बरोबर. हो, एक मिनिट.
काय म्हणलात?
दादा,
प्रशासन गाडी तरी घेत असेल तरी
ताई, हो ताई, एक मिनिट, तुम्ही आता निघाले ना,
अच्छा
बरोबर आहे सर.
मग ते नाही तिथं.
बाबा इकडे, बाबा तुम्ही इकडे या.
हो दादा, हे घ्या.
इकडे इकडे आणा, इकडे आणा, इकडे आणा.
हो,
बसा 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 बसा. सर्वजण खाली बसा. जोश में होश खो ना बैठे, जोश में होश खो ना बैठे. जरा बसा. आपण तुमच्या सर्वांच्या भावना लक्षात घेऊन
बोला साहेब, बोला.
आपण
हो साहेब, बरोबर आहे.
ऐका ना, आपल्या सर्वांच्या भावनाचा आदर करून आपण ज्या सर्वानुमते जे निर्णय होईल तो निर्णय आम्हाला मान्य आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत.
तयार आवाजच काय जे होईल ते होईल.
हा,
पोलीस कारवाई करतो. खाली
हो हो. तर प्रशिक्षणार्थी भावानो जरा बसा ना खाली.
बसा खाली तर बसा,
खाली बसता का?
बसा खाली बसा.
ए भैया बस ना राजा,
बसा सर्व खाली बसा.
नीट बस ना, बस नीट बसा. बसा मॅडम बसा. अरे तिकडल्या कडेचे इकडे या, इकडे या मॅडम. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. निलेश पाटील या इकडं, महिलांना बसू द्या. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बसा, खाली बसा.
वकील.
हे बघा, जरा बसता का खाली? तुम्ही निघालात का? ज्यांना बसायचं नाही त्यांनी निघू शकता. ज्यांना बसायचं नाही त्यांनी आपल्या गावाकडे निघू शकता. ज्यांना लढायचं नाही त्यांनी निघू शकता. ज्यांना लढायचं नाही त्यांनी निघू शकता. पण असं दोन आधारी बसू नका कडे. बसा नीट, चांगलं बूट टिकून बसा, चांगलं बसा. अरे निलेश पाटील बूट टिकून बसा जरा, तुम्ही काही हनुमान नाही. ए भैया बस ना बेटा, बस खाली. सगळे तिकडले आकाश पाटील तिकडे या, घ्या सगळ्याला इकडं.
हे बघा, तुम्हाला मी एक सांगतो, आपण हक्क मागायला आलोय, आपण गुन्हेगार नाही. आपण हक्क मागायला आलोय, आपण गुन्हेगार नाही. बाबांनी जी भूमिका आपल्या समोर मांडलेली आहे तो त्यांचा आजपर्यंतच्या अनुभवाचं कथन आपल्या समोर केलेलं आहे, लक्षात घ्या. आता बघा बरं किती लोकांना तीव्रता आहे. तेव्हा तिकडं पानं घेत हिंडलेल्या, तेव्हा महत्व आहे का बघा, बघा ते, बघा ते. हो बोला ना. हे काय, हे पाहुणे आले का हे बघायला? हे काय, काय हे काय चाललंय काय? काजल ताई तुम्ही इकडे या. काजल काही दिवाळी साजरी करायची आहे, मामा काही आपणाला भेटायला तयार नाही. आता नाही भेट बाबाचं ते बरोबर आहे, आपण जाऊ बी, पण वाटेत आपणाला काय करतात, पोलीस गाड्यामध्ये बसवितात. हा मग बसू द्यायचं का?
साहेब, मला एक बोलायचंय.
आपण काय करू,
ऐका, ऐका, मला एकच बोलायचं, परत बोलत नाही. आपण 5चा टायमिंग मागितलाय, बरोबर आहे? आता 4 वाजले. त्यांना म्हणा आम्हाला मोबाईल वर तरी आश्वासन द्या की आहात का नाही.
हो
आम्ही 5ला जायला तयार आहे.
हे बघा तुमचे ते बांगर, बांगर
इथं कुठं असतील तिथं मोबाईलवरती नाही आम्हाला बोला.
काय नाव त्याचं, ते संतोष बांगरनी एकनाथ मामाला फोन केले कुठल्या तरी कामासंदर्भात, आणि एकनाथ मामानी गाडीमध्ये बसून बोलले एकनाथ तू बांगरच्या, संतोष बांगरच्या फोनवर.
तयार आहोत. तसंच आता आम्हाला
तसं एकनाथ मामानं आम्हाला फोनवर सांगावं, भाच्यानो भाचीनो,
आम्ही 5 वाजता जायला, 5च्या आधी 10 मिनिट जायला तयार आहे.
अहो एवढं बाबा आमचं एवढं बी होऊ नये का हो, आमचं एवढं बी ऐकू नये का?
आणि नाही सांगितलं तर आम्ही जाणार.
हो, नंबर लाडके भाऊ काही सगळे आलेले, तर आम्ही खाली जाणार.
घोसाळकर साहेब कुठे गेले?
घरी विचारतील काय आणलं
घोसाळकर साहेब कुठे गेले?
भेटले निदान बोला तरी आमच्याशी फोन.
पोलीस प्रशासनाचे घोसाळकर साहेब कुठे गेले?
कमीत कमी लेखी नाही तर मामाला तोंडी तरी आश्वासन द्यायला पाहिजे.
हा घोसाळकर साहेबांना बोलवा इकडं, घोसाळकर साहेबाला पाठवा इकडं, घोसाळकर साहेबाला, घोसाळकर साहेबांना बोलवा इकडं.
आम्हाला मोबाईल वरती बोला, तारीख.
सांगा परत आम्ही एक सुद्धा नाही तुम्ही म्हणता ते होईल.
यायची गरजच नाही. तुम्ही आम्हाला ह्या दिवशी देतो म्हणा, त्या दिवशी आम्ही ऐकत आहोत, वाट बघतो.
पाचच्या आत आम्हाला सांगा.
गेले घोसाळकर साहेब गेले. हो का? आता मी तुम्हाला एक आवाहन करतो, आपसात बोलणं झालं का? हो का? 2 मिनिट काय करा, 120 सेकंद, 120 सेकंद म्हणजे 2 मिनिट तुम्ही आपसात बोलून घ्या. बोला, काय बोलायचं ते बोला, आपसामध्ये बोला, बोला बरं, फटफट फटफट. 2 मिनिट तुम्हाला, पुन्हा मात्र 2 मिनिटानंतर तुम्ही आपसात बोलायचं नाही. बोला बरं, पटपट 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 बोला. होते की 2 मिनिट जरा आपसात बोलू दे केला. मी बोललो की आपसात बोललेले म्हणले का आम्ही आता आपसात बोलायचं बंद करतो म्हणून बोलले. झालं का तुमचं? झालं तुमचं? झालं का तुमचं? झालं झालं का सगळ्याचं आपसात बोलणं? आता आपसात कोणी बोलणार नाही ना? हो का? खऱ्यानं तुम्ही हात वरी करायचं मी बोलल्यावर. आता आपलं बेमुदत आंदोलन या ठिकाणी आपण महिनाभर करू शकतो, महिनाभर. कायद्यानं आपणाला हक्क आहे. आजची सुद्धा परवानगी आपणाला त्यांनी दिलेली नाही, लक्षात घ्या. जेव्हा आपण लढणारच आहोत आणि आपण आंदोलन करणारच आहोत म्हणल्यावर त्यांनी तोंडी परवानगी दिली आहे. तोंडी कागद बघितला का परवानगीचा? परवानगीचा कागद दिली साहेब आपणाला, तोंडी दिली परवानगी, तोंडी. आता लढणारच आहे म्हणल्यावर काय करतात? त्याच्यामुळं आपल्यामध्ये धाडस पाहिजे, परवानगी घेऊन येतात. तुम्ही लढायची कुठपर्यंत तुमची तयारी आहे हे बघतात. तर आता उगा हात वरी करा म्हणलं की हात वरी करा, कोण बी करू लागले आणि संध्याकाळी कोण बी राहिना गेले. आमचा अनुभव आहे बरं का. त्याच्यामुळं आता आपणाला बेमुदत, मी तुमच्या सोबत आहो. बाबा जरी त्यांनी तिकडे गेले नाही नाही मठाला, म्हणजे तुमचं तुम्ही सांगितलंय आम्हाला, बाबांनी आपल्याला मला सांगितलंय बेमुदत जर होणार असेल तर मी 19 तारखेला येतो आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला जॉईन होतो, कारण त्यांच्या मठावरचा कार्यक्रम आहे, त्यांना जावंच लागतंय. मठाचे पती ते, मठाधिपती ते, ते पती जरी नसले तर त्या मठाधिपती ते.
त्याच्यामुळं त्यांना जावं लागतंय, त्यांना आपण परवानगी देऊ. दिली का नाही? बाबा गेले तर तुम्हाला कुणाला नाराजी नाही ना? पुन्हा म्हणचाल बाबाला आम्हाला सोडून कसं जावं?
येणार आहेत बाबा परत.
हा, ते परत येणार आहेत. तर आता बेमुदत इथंच झोपायला, इथंच थांबायला कोण कोण तयार आहे त्यांनी हात वरी करा. मी हात खाली करा म्हणल्याशिवाय करायचं नाही बरं का. हा
मी जरा विचारतो ना.
हा,
हो,
तुम्ही केव्हा खाली
तुम्हाला एक मिनिट. जे हात वर केले ते इथं थांबणार नाहीत. जे हात वरती केले ते थांबणारे आहेत.
इथंच झोपणार आहेत. तुम्हाला व्यवस्था झोपण्याची दुसरीकडे नाही,
ते उठून बरोबर.
कारण बेमुदत आंदोलन म्हणलं की इथंच असणार आहे. हा, फक्त बाबा, मी पण मला मामाला भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही. हा, ए तुम्ही उठू नका ना रे,
तो थांबणारी म्हणजे इथं थांबणारी आंदोलन.
नाही खाली बसा, तुमचं तुमचं चालू द्या. हे घ्या, हो का हो का हो का, हा तुमचं चालू द्या बरं, आता तुम्ही चालू करा.
होय.
मुदतवाढीचा जो आपल्याला एक्सटेन्शन मिळालेला आहे, ते एक्सटेन्शन मिळण्यासाठी खऱ्या अर्थानं नरेश म्हस्के साहेबांचं मोलाचं योगदान आहे. मी तोंडावर स्तुती करत नाही, ही वास्तव परिस्थिती आहे. म्हणून म्हस्के साहेब आज एकनाथ मामाचे लाडके भाचे आणि लाडक्या भाच्या आपल्या गावामध्ये आम्हाला आता महायुती सरकारवर भरोसा राहिला नाही. महायुती सरकारमधले आमचे लाडके मामा एकनाथ मामावर आमचा सगळ्याचा भरोसा आहे. आणि आमच्या जे काय करतील ते लाडके एकनाथ मामा करतील या आशेपोटी दिवाळी घरी असताना आम्ही आपल्या दारात आलो. आमची दिवाळी गोड करा. एकनाथ मामा आज बंगल्यावर आहेत, आमच्या 5 लोकांची व्हिजिट करा आणि जरा आम्हाला गोड संदेश द्या. आणि आमच्या या पोरांना आणि पोरींना 30-30 35 वर्ष वय झालंय, यांचे लग्न मोडल्यात, काही लग्नात काही जणांच्या बायका पळून गेल्यात.
वास्तव परिस्थिती आहे, हसू नका. सत्य परिस्थिती आहे, हसू नका. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्यातला बेरोजगार त्याच्या डोळ्यासमोर नेपाळ तळतंय, तो नेपाळ त्याच्या डोळ्यासमोर बाजूला काढा. महाराष्ट्र हा शिवबाचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणाला कायमस्वरूपी रोजगार आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ करण्याचा निर्णय आमचे एकनाथ मामा घेऊ शकतात. आणि एकनाथ मामाचं मन वळवण्याचं काम आपण आदरणीय लोकसभेचे खासदार म्हणून आपण म्हस्के साहेब करू शकता, हा विश्वास आहे. त्यामुळं मी आता म्हस्के साहेबांना काय गोड बातमी घेऊन आल्यात ते आम्ही ऐकण्यासाठी आमचे कान आसुसलेले आहेत. त्याबद्दल आम्ही तुमच्या शब्दाची आम्ही खूप भुकेले आहोत. आपण मला हे करा.
बघा, या ठिकाणी जमलेले सर्व या महाराष्ट्रातील सर्व माझे बांधव, आज जी प्रशिक्षणार्थी म्हणून जी योजना होती.